चंद्रपूरमध्ये झिरो शॅडो डे म्हणजेच शून्य सावली दिवस ही दुर्मिळ खगोलीय घटना घडली. शहरातील पोलीस मैदानात खगोलीय अभ्यासकांनी प्रात्यक्षिकाद्वारे झिरो शॅडो डे हे प्रात्यक्षिकामार्फत दाखवलं.
चंद्रपूरकरांनी शहरातील पोलीस मैदान इथं शून्य सावली दिवस म्हणजे झिरो शॅडो डे या दुर्मिळ खगोलीय घटनेचा अनुभव घेतला. चंद्रपूर शहर विषुववृत्त आणि कर्कवृत्त यांच्या दरम्यान 19 अंश 58 मिनिटावर वसलं आहे. त्यामुळे दरवर्षी साधारणतः 20 मेच्या सुमारास सूर्य अगदी शहराच्या डोक्यावर असतो. यावेळी सूर्याची किरणं थेट डोक्यावर पडतात. त्यामुळे कोणत्याही उभ्या वस्तूची सावली सरळ खाली म्हणजेच पायाखाली पडते. काही क्षणांकरता सावली पूर्णपणे अदृश्य झाल्यासारखी वाटते आणि म्हणूनच याला शून्य सावली दिवस म्हणजे झिरो शॅडो डे म्हणतात. ही विस्मयकारक घटना पाहण्याकरता चंद्रपूरमधील भूगोल अभ्यासकांनी घटनेचा अनुभव घेतला.
स्कायवॉच ग्रुपतर्फे दरवर्षी आपण 19 किंवा 20 तारखेला चंद्रपूर शहरामध्ये शून्य सावली दिवस आपण आयोजित साजरा करत असतो. शून्य सावली दिवसाचा अर्थ असा की आजच्या दिवशी फक्त आपल्या उन्हाळ्यामध्ये आपली सावली पडत नाही, म्हणजे कुठलीही वस्तू उभी जर असेल तर त्याची सावली आजच्या दिवशी पडत नाही. पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण असं जरी विचार केला तर अगदी शून्यावरती आपण आज असतो. 12 वाजून 8 मिनिटं ते 12 वाजून 9 मिनिटापर्यंत हा कालावधी असतो. कारण या दिवशी यानिमित्त आपण सूर्याचं उत्तरायण जेव्हा होत असतं तेव्हा तो दक्षिणेकडून उत्तरेकडे जात असतो. तो जाताना तो कसा कसा जातो, किती किती डिग्रीवर दररोज तो प्रवास करतो, हे आपल्याला या निमित्तानं इथे अभ्यास करता येतो, याचा आपल्याला शोध लावता येतो. आणि म्हणून हवामानाच्या दृष्टिकोनातून पण हा दिवस अतिशय महत्त्वाचा असा मानला जातो.